बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडिया खंडाळा तालुका शाखा तसेच लोणंद शहर पुरुष व महिला शाखा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती लोणंद यांच्या संयुक्त विद्यमाने त्यागमूर्ती माता रमाई यांची 125वी जयंती बुधवार दिनांक 7 रोजी पंचशील बुद्ध विहार लोणंद येथे सकाळी 9:30 वाजता पूजनीय भंते धम्मानंद बोधी यांच्या उपस्थितीमध्ये साजरी करण्यात आली. साक्षी गवळे या बौद्ध भगिनीने माता रमाई यांचा जीवनपट नाट्य स्वरूपात उलगडून सांगितला. सायंकाळी लहान मुलींनी भीमगीतांवर नृत्यकला सादर केली. यावेळी सर्व बौद्ध माता भगिनी बांधवांनी पंचशील विहारामध्ये मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी सर्व बौद्ध माता भगिनी बांधवांनी पंचशील विहारामध्ये मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. धम्मानंद बोधी हे आजारी असतानाही दवाखान्यातून बुद्ध विहारी आल्याने बुद्धविहार पुन्हा एकदा उजळून निघाला होता. कार्यक्रमास भारतीय बौद्ध महासभा लोणंद शाखेचे अध्यक्ष सज्जन खरात, सचिव संतोष माणिक खरात, माजी नगरसेविका शैलजा खरात, महिला व पुरुष शाखेचे पदाधिकारी, समस्त खरात समाजाचे खजिनदार उमेश खरात, निलेश खरात उपस्थित होते.
पण माझं काही धाडस झालं नाही साहेबांच्या समोर जायचं. खरं तर मला कधी तुमच्या संग चार गोष्टी बोलायला मिळाल्या नाही, कधी हितगुज करायला मिळालं नाही. आज म्हणलं माझ्या लेकरांसंग जरा बोलावंच म्हणून मी आली. मला ओळखलं का? अरे मी बोलते, मी बोलते जिची चार चार लेकरं जिला तिच्या पदरामध्ये सोडून गेली त्यांची मी आई बोलते. लेकरांनो, मी बोलते, मी रमाई. मला ठाऊक आहे तुम्हासनी कुणाला बी कधी बी मी जन्म दिला नाही, तरी बी मी तुम्हा सगळ्यांची आई झाली. तुम्ही मला माय म्हणायला लागलात, तुमचीच मी आई बोलते लेकरांनो, मी रमाई बोलते, मी रमाई भीमराव आंबेडकर. खरं तर कुठला सुखाचा दिवस तुम्हाला सांगावा आणि कुठल्या सुखाच्या चार गोष्टी तुम्हाला सांगाव्यात. आम्हा दोघा नवरा बायकोंचा संसार दुःख म्हणजे काय असतं यातच गेला. ही तुमची 9 वर्षाची तानी रमा आणि मॅट्रिक परीक्षा पास झालेली माझं साहेब. मला आजही तो दिवस आठवतो. धो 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 पाऊस पडत होता आणि त्या भायखलाच्या बाजारपेठेत आमचा विवाह झाला. तो तुमच्या समोर, तुमच्या साक्षीनं, तुमच्या समोर. मला आजही तो दिवस आठवतो. खरं तर माझ्यासारख्या अनाथ पोरीला सुभेदारांनी स्वीकारलं, आत्याबाईंनी प्रेम दिलं आणि साहेबांनी हाताला धरून कसं वाचाय शिकवलं, लिहाय शिकवलं. साहेब मला म्हणायचे की रामू शिकलं पाहिजे. साहेब मला ज्योतिबाबांच्या आणि सावित्रीमाईच्या गोष्टी सांगत असत.
आणि मग या रमाला शिकण्याचं महत्व समजलं आणि मग मी वाचायपुरतं लिहायपुरतं शिकले. आणि मग साहेब दूर साता समुद्र पार गेले आणि मग साहेबांची तार आली की मी जायची आणि ती तार वाचायची. ती तार कोणाला सुद्धा वाचायची गरज पडायची नाही. साहेब खाली लिहायचं की रामू उत्तर पाठव. मी एकदा साहेबांनी उत्तर पाठवलं. लेकरांनो, आमचा यशवंत एवढासा ताना होता, आमचा गंगाधर एवढासा ताना होता आणि आम्हासनी सोडून गेला. आमचा यशवंत झाला तेव्हाही साहेब नव्हती आणि आमची चार चार मुलं आम्हासनी सोडून गेली तेव्हा देखील आमची साहेब नव्हती. माझी इंदू, माझी इंदू एवढीशी छोटी होती, मला या माझ्या पदरात सोडून गेली. माझा रमेश मला सोडून गेला लेकरांनो, माझा रमेश सोडून गेला. एवढंच नाही तर आमचा राजरत्न, आमचा राजरत्न अगदी साहेबावानी दिसायचा. साहेब मला म्हणायची की रमा, याला मी तुझ्यावानी आणि माझ्यावानी खूप मोठा करीन. पण कुठलं रे लेकरांनो, आमचा राजरत्न देखील आम्हाला सोडून गेला. आणि जेव्हा आमचा राजरत्न आम्हाला सोडून गेला तेव्हा आमच्या राजरत्नाच्या अंत्यविधीला आमच्याकडं पैसे देखील नव्हते. माझ्या या लुगड्याला फाडलं, माझ्या या लुगड्याला फाडलं आणि माझ्या राजरत्नाचा अंत्यविधी केला लेकरांनो, माझ्या राजरत्नाचा अंत्यविधी केला. खरं तर या रमाचं आयुष्यच पूर्ण दुःखामध्ये गेलं. मला आईने माझ्या सांगितलेली एक एक गोष्ट पूर्ण ध्यानात होती. माझी आई मला सांगायची, अगं रमे, अगं रमे, नवऱ्याला कधीच संसारात त्रास द्यायचा नसतो. मी त्याचप्रमाणे आईनं सांगितलेली प्रत्येक एक शब्द ना शब्द मी माझ्या ध्यानात ठेवली आणि मी माझ्या साहेबांना कधीच त्रास दिला नाही. या आयाबाया मला म्हणायच्या, काय ग रमा, तुझ्या गळ्यात साधं काळं मणी नाही, तुझ्या कपाळावर कुकू नाही, तुला नेसायला लुगडं नाही आणि तुझा नवरा आहे तरी कुठं? पण लेकरांना मी काय उत्तर देणार त्यांना, मी काय उत्तर देणार त्या लोकांना? जो तुमच्याकडं कुणाकडेही दागिना नाही तो दागिना साहेबांनी माझ्या गळ्यामध्ये घातला होता. पण मी तुम्हासनी काय उत्तर देणार? मी कधी त्यांच्याशी उत्तर नाही देऊ शकले. आणि साहेब जेव्हा परदेशामध्ये होते, तुमच्या या मायनं, तुमच्या या आईनं शेणाच्या गौऱ्या देखील थापल्या, परंतु कधी तक्रार केली नाही कुणाकडे. खरं तर या रमाचं आयुष्यच पूर्ण दुःखामध्ये गेलं. आज एवढ्या वर्षानंतर हा कोट्यावधीचा बाप म्हणजे माझं साहेब माझ्या जवळ बसलं. साहेब माझ्या जवळ बसलं आणि साहेबांनी माझा हात हातात धरला. साहेबांनी माझा हात हातात धरला आणि मग मला माहिती होतं की माझी निरोप द्यायची वेळ झाली, माझी निरोप द्यायची वेळ झाली. मी साहेबांनी म्हटलं, साहेब मी काय आता फार काळ राहू शकणार नाही. साहेबांच्या डोळ्यात मी त्या दिवशी आयुष्यात पहिल्यांदा पाणी बघितलं. साहेब मला म्हणाली, अगं रमा असं बोलू नको, तुझ्या संगतीनं मला अजून समानता आणायची आहे ग, तुला ते सगळं माझ्या संगतीनं बघायचंय. परंतु कुठलं रे लेकरांनो, या रमाला ठाऊक होतं तिच्या जाण्याची वेळ आलेली आहे. हा साहेबांनी धरलेला हात शांत झाला आणि ही रमा शांत झाली. सर्वांना जय.